श्रीनगरमध्ये सुरक्षा दलानं केलेल्या कारवाईत जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचे चार दहशतवादी ताब्यात. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी पुन्हा एकदा पाकिस्तानला फटकारलं. पाकिस्तान प्रायोजित दहशतवाद कधीही खपवून घेणार नाही असं केलं स्पष्ट. भाजपाच्या केंद्रीय निवड समितीची काल झाली नवी दिल्लीत बैठक. या बैठकीत महाराष्ट्रासह विविध राज्यातल्या उमेदवारांच्या नावाबाबत झाली चर्चा. आगामी लोकसभा निवडणुकांसाठीच्या उमेदवारांची चौथी यादी काँग्रेसनं केली जाहीर. राज्यातल्या चार नावांचीही घोषणा. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिल्ली उच्च न्यायालयाचा दणका. अटक आणि ईडी कोठडीच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घेण्यास दिला नकार. केंद्र सरकारने एकतीस मार्चपर्यंत लागू असलेली कांदा निर्यात बंदी पुढील आदेशापर्यंत वाढवली. राज्य निवडणूक आयोगानं राबवलेल्या मतदार जनजागृती कार्यक्रमाला यश. राज्यात गेल्या आठवडाभरात एक लाख चौऱ्याऐंशी हजार मतदारांची नव्याने नोंद. रशियात मॉस्कोत दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले संख्या एकशे तेहतीस वर. या प्रकरणी आतापर्यंत अकरा जणांना घेतलं ताब्यात. आज होळी अर्थात होलिका उत्सवाचा सण. दुष्ट प्रवृत्ती, अमंगल विचार यांचं दहन करून चांगली वृत्ती, चांगल्या विचारांचा अंगीकार करण्याचा दिवस ही या सणामागची संकल्पना. I P एलमध्ये पंजाब किंग्सचा दिल्ली कॅपिटल्सवर चार गडी राखून विजय, तर दुसऱ्या रोमहर्षक सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सनं सनरायझर्स हैदराबादचा केला चार धावांनी पराभव. आणि स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीत उपांत्य फेरीत भारताच्या किदांबी श्रीकांतचं आव्हान संपुष्टात. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके आपलं स्वागत करते. पाहुयात बातम्या विस्तारानं. श्रीनगरमध्ये सुरक्षा दलानं केलेल्या कारवाईत जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेनं मोठं जाळं उद्ध्वस्त केलं. या संघटनेच्या चार दहशतवाद्यांना सुरक्षा दलानं के नेहिना भागात ताब्यात घेतलं. या भागात सुरू असलेल्या शोध मोहिमेदरम्यान अडवण्यात आलेल्या एका वाहनातून जाणारे हे चार दहशतवादी सुरक्षा दलांनी ताब्यात घेतले. या दहशतवाद्यांकडून ए के छप्पन्न रायफल, अनेक पिस्तूल, दारुगोळा, चीनी बनावटीचे बॉम्ब हस्तगत करण्यात आले आहेत. या कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.
परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी पुन्हा एकदा पाकिस्तानला फटकारलं आहे. सध्या सिंगापूरच्या दौऱ्यावर असलेले जयशंकर यांनी भारत यापुढे पाकिस्तान प्रायोजित दहशतवाद कधीही खपवून घेणार नाही असं स्पष्ट केलं. पाकिस्तान दहशतवादाला प्रोत्साहन देऊन खतपाणी घालत असल्याचा आरोप त्यांनी केला. ही कृती आता भारत सहन करणार नाही आणि त्याविरुद्ध योग्य ती कठोर पावलं उचलली जातील असंही जयशंकर यांनी स्पष्ट केलं. अरुणाचल प्रदेशवर चीन करत असलेला दावा हा हास्यास्पद असल्याची टीका त्यांनी केली. अरुणाचल प्रदेश हे भारताचं अविभाज्य अंग असल्याचंही त्यांनी सिंगापूर इथं साऊथ एशियन स्टडी संस्थेत बोलताना स्पष्ट केलं. भारतानं या संदर्भात नेहमीच स्पष्ट आणि सातत्यपूर्ण भूमिका घेतली असल्याचंही ते म्हणाले. दरम्यान एस जयशंकर काल तीन दिवसांच्या भेटीसाठी सिंगापूरमध्ये दाखल झाले. जयशंकर यांनी आपल्या दौऱ्याची सुरुवात नेताजी सुभाषचंद्र बोस आणि आझाद हिंद सेनेच्या हुतात्मा वीरांना अभिवादन करून केली. सिंगापूरमधलं हे स्मारक आझाद हिंद सेनेची देशभक्ती आणि दुर्दम्य साहसाचं प्रतीक असून भावी पिढ्यांसाठी हे प्रेरणादायी आहे असं जयशंकर यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. दोन दिवसांचा भूतान दौरा यशस्वीपणे आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी काल सकाळी थिंपू इथून निघून दुपारी मायदेशी परतले. विशेष बाब म्हणजे भूतानचे राजे जिग्मे खेसर नामग्याल वांगचुक आणि पंतप्रधान शेरिंग टोबगे यांनी स्वतः पंतप्रधानांना विमानतळावर निरोप दिला. तत्पूर्वी काल सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ग्याल्स तुएन जेट्स पेमा माता शिशु रुग्णालयाचं उद्घाटन झालं. भारत सरकारच्या सहकार्यातून थिंपू इथे हे रुग्णालय उभारण्यात आलं आहे. या नव्या रुग्णालयामुळे अनेक कुटुंबांना आशेचा किरण निर्माण झाला आहे. तसंच त्यामुळे भूतानच्या नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा मिळायला मदत होणार आहे. आगामी पिढ्यांच्या उज्ज्वल आरोग्यासाठी कटिबद्ध असल्याचं हे रुग्णालय सिद्ध करतं असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भूतान दौऱ्यादरम्यान भारत आणि भूतान यांच्यात विविध सात करार झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भूतानचे पंतप्रधान शेरिंग टोबगे यांच्या उपस्थितीत ऊर्जा, व्यापार, डिजिटल संपर्क, अंतराळ, कृषी अशा विविध क्षेत्रात आदानप्रदान करण्यात आलं. दोन्ही नेत्यांमध्ये द्विपक्षीय संबंधांबाबत चर्चा झाली. भारताकडून दहा हजार कोटी रुपयांचं अर्थसहाय्य करण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घोषणेबद्दल पंतप्रधान टोबगे यांनी त्यांचे आभार मानले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची नावं निश्चित करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय निवडणूक समितीची काल नवी दिल्लीत बैठक झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह निवडणूक समितीचे सदस्य उपस्थित होते.
या बैठकीत महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, राजस्थान, ओदिसा, पश्चिम बंगाल या राज्यातल्या उमेदवारांच्या नावाबाबत चर्चा झाली. उर्वरित जागांबद्दलही चर्चा झाल्याचं समजतं आहे. दरम्यान महायुतीतल्या तिन्ही पक्षांचं जागा वाटपातलं ऐंशी टक्के काम पूर्ण झालं असून उर्वरित जागा वाटपाचं काम लवकरच पूर्ण होईल असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिल्लीत सांगितलं. भाजपच्या वाट्याला आलेल्या जागांबाबत पक्षाच्या केंद्रीय निवड समितीला माहिती दिली आहे. सध्या तिढा असलेल्या जागांबाबत निवड समिती निर्णय घेईल असं फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केलं. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं काल आपली शेहेचाळीस उमेदवारांची चौथी यादी जाहीर केली आहे. यात महाराष्ट्रातल्या चार जागांचा देखील समावेश आहे. काँग्रेसनं रामटेक इथून रश्मी बर्वे, नागपूरमधून विकास ठाकरे, भंडारा गोंदियामधून डॉक्टर प्रशांत पडोले, गडचिरोली चिमूरमधून डॉक्टर नामदेव किरसान यांना उमेदवारी देण्यात आली आहे. विकास ठाकरे यांना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याविरुद्ध उमेदवारी देण्यात आली आहे. काँग्रेसची महाराष्ट्रातील उमेदवारांची ही दुसरी यादी आहे. या यादीत महाराष्ट्रासह उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, तामिळनाडू, मणिपूर, मिझोराम, राजस्थान, उत्तराखंड आणि पश्चिम बंगालचा समावेश आहे. वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात अजय राय यांना उमेदवारी देण्यात आली आहे. काँग्रेसचे वरिष्ठ नेते दिग्विजय सिंग यांना मध्य प्रदेशमधल्या राजगड इथून तिकीट दिलं गेलं आहे, तर कार्ती चिदंबरम यांना तामिळनाडूतल्या शिवगंगा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत लक्षद्वीप मतदारसंघात भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाच्या उमेदवाराला पाठिंबा देणार आहे. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आल्याचं पक्षाचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय लोकशाही आघाडी चारशे जागा जिंकण्याचं उद्दिष्ट साध्य करेल असंही त्यांनी म्हटलं आहे. हिमाचल प्रदेशमधल्या नऊ आमदारांनी काल भाजपात प्रवेश केला आहे. केंद्रीय मंत्री अनुराग सिंग ठाकूर आणि माजी मुख्यमंत्री जयराम ठाकूर यांच्या उपस्थितीत काँग्रेसमधले सहा बंडखोर आमदार आणि तीन अपक्ष आमदार यांनी भाजपात प्रवेश केला. सर्वच राजकीय पक्षांना करात समान सवलत दिली जात असून यात कोणत्याही पक्षाबाबतीत भेदभाव झालेला नाही असं भाजपाचे नेते संबित पात्रा यांनी स्पष्ट केलं आहे. आपली बँक खाती विनाकारण गोठवल्याच्या काँग्रेसच्या आरोपाचं खंडन करताना ते बोलत होते.
अशा परिस्थितीत आपली खाती का गोठवण्यात आली याचा विचार काँग्रेसनं करावा, असेही ते म्हणाले. दोन हजार सतरा अठरा या काळात कर परतावा भरण्याची कालमर्यादा काँग्रेसनं पाळली नाही. तसंच कोणत्याही पक्षानं वीस हजाराहून अधिक रोख देणगी स्वीकारू नये या नियमाचं उल्लंघन करत काँग्रेसनं तब्बल चौदा लाख रुपयांची रोख देणगी स्वीकारल्याची माहिती पात्रा यांनी यावेळी दिली. लोकसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्यातल्या मतदानासाठी पुरेशी व्यवस्था करण्यात आल्याची माहिती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी दिली आहे. ते काल मुंबईत मंत्रालयात आयोजित वार्ताहर परिषदेत बोलत होते. राज्यात पहिल्या टप्प्यात रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर या विदर्भातल्या पाच लोकसभा मतदारसंघात येत्या एकोणीस एप्रिलला मतदान होणार आहे. यासाठी आजपर्यंत रामटेकमधून एक, नागपूरमधून पाच, भंडारा गोंदिया मतदारसंघातून दोन, गडचिरोली चिमूर मतदारसंघातून दोन उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत, अशी माहिती चोकलिंगम यांनी दिली आहे. पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत सत्तावीस मार्च असून अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत ही तीस मार्च आहे. राज्यात आचारसंहिता लागू झाल्यापासून तेरा हजार एकशे एक्केचाळीस जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई झाली आहे, अशी माहितीही चोकलिंगम यांनी दिली.
त्यांच्या नियमणूक झालेल्या आहेत. एक्सपेंडिचर ऑब्झर्वरचं काम ऑलरेडी फर्स्ट व्हिजिट पूर्ण झालेलं आहे. लॉ अँड ऑर्डरबाबत पूर्ण काळजी घेतलेली आहे. तीनशे आठ परवाना नसलेले आर्म्स जप्त करण्यात आलेले आहेत आणि पंच्याऐंशी हजार शस्त्रांच्या ताब्यात घेणे किंवा जप्त करणे किंवा त्यांना परवानगी देणे त्याबाबत आपण कारवाई केलेली आहेत. सी आर पी सी खाली एकशे सात, एकशे दहा आणि इतर कलमाखाली प्रतिबंधात्मक कारवाई करायची आहे एम पी डी एस सह. ते आपण तेरा हजार इसमावर आजपर्यंत आतापर्यंत कारवाई करण्यात आलेले आहेत. आपल्या स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम आणि इतर इतर सर्व्हिलन्स टीमच्या कारवाई व्यवस्थित चालू आहेत.
राज्यात सतरा ते बावीस मार्च या सहा दिवसात एक लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे एक्केचाळीस इतक्या नवमतदारांची नोंदणी झाली आहे, ही माहिती सुद्धा चोकलिंगम यांनी यावेळी दिली. लो नागपूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपा आणि मित्रपक्षाचे उमेदवार ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांनी आज नागपूरमध्ये निवडणूक प्रचाराच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं. जात पंथ न बघता तसंच कोणताही भेदभाव न करता मी काम केलं असून मतदारांनी दिलेलं प्रेम, विश्वास आणि समर्थन यामुळे हे काम करू शकलो, असं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. नागपूरला जगाच्या नकाशावर ठळकपणे न्यायचं आहे, असंही ते म्हणाले. यावेळी अनेक ज्येष्ठ भाजपा नेते, कार्यकर्ते व्यासपीठावर उपस्थित होते.
अकोला मतदारसंघात आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं साजिद खान यांना दिलेल्या उमेदवारीवर भाजपाचे नेते प्रवीण दरेकर यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. साजिद खान यांच्यावर हिंसाचाराला प्रोत्साहन देणं, दंगलीत सहभाग अशा प्रकारचे विविध सोळा गुन्हे दाखल असूनही काँग्रेस भारत जोडोच्या घोषणा देत भारताला तोडण्याचं काम करणाऱ्यांना उमेदवारी देत आहे, अशी टीका दरेकर यांनी केली आहे. ते काल मुंबईत एका पत्रकार परिषदेत बोलत होते. साजिद खान यांच्या उमेदवारीमुळे काँग्रेसचा खरा चेहरा जगासमोर आला आहे, असंही ते म्हणाले. काँग्रेसनं भारत जोडो आंदोलन चालवलं आहे की गुन्हेगार जोडो याचं उत्तर द्यावं, अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. आपण याची तक्रार निवडणूक आयोगाकडे करणार आहे, असंही दरेकर म्हणाले. महाविकास आघाडीबाबतची वंचित बहुजन आघाडीची भूमिका ही सत्ता सव्वीस मार्चला स्पष्ट करणार आहे, असं पक्षाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी काल मुंबईत सांगितलं. महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा अंतर्गत तिढा सुटल्यावरच यावर भाष्य करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळालेले छत्रपती शाहू महाराज यांना वंचित बहुजन आघाडी पूर्ण पाठिंबा देणार आहे, असं देखील ते म्हणाले. वंचित बहुजन आघाडीचा फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर विश्वास आहे, तसंच कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांच्या वंशजाबद्दल आदर आहे, त्यामुळे त्यांना जाहीर पाठिंबा देत असल्याचं आंबेडकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. महाराष्ट्रातल्या सर्व लोकसभा मतदारसंघांच्या माहितीवर आधारित पूर्वपीठिकेचं प्रकाशन महाराष्ट्र सदनाचे निवासी आयुक्त रुपिंदर सिंग यांच्या हस्ते काल करण्यात आलं. माहिती आणि जनसंपर्क संचालनालयानं ही पूर्वपीठिका तयार केली आहे. माध्यम प्रतिनिधी आणि लोकसभा निवडणुकीच्या विविध अधिकाऱ्यांना ही पुस्तिका संदर्भ ग्रंथ म्हणून उपयोगी पडेल. या पूर्वपीठिकेत एकोणीसशे सत्याहत्तर पासून दोन हजार एकोणीस पर्यंत राज्यात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीचे निकाल, मतदारसंघ, निहाय विजेते आणि उपविजेते ठरलेल्या उमेदवारांच्या मतांची माहिती आणि टक्केवारी, तसंच सर्व जिल्ह्यांचे जिल्हा अधिकारी आणि जिल्हा पोलीस निरीक्षक यांचे दूरध्वनी क्रमांक देण्यात आले आहेत. याशिवाय निवडणूक आचारसंहिता, मार्गदर्शक तत्त्वे, राजकीय पक्ष आणि उमेदवार यांच्या मार्गदर्शनासाठी आदर्श आचारसंहितेचा समावेश या पुस्तिकेत केलेला आहे. केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवरची बंदी अनिश्चित काळासाठी वाढवली असून पुढील आदेश येईपर्यंत कांदा निर्यात बंदी कायम राहणार आहे. यापूर्वी सरकारनं एकतीस मार्चपर्यंत ही बंदी लावली होती. केंद्र सरकारने कांद्याचे वाढते दर नियंत्रणात ठेवण्यासाठी आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एकतीस मार्चपर्यंत कांदा निर्यातीवर बंदी घातली होती. परकीय व्यापार महासंचालनालयाच्या अधिकृत सूचनेनुसार पुढील आदेश येईपर्यंत कांदा निर्यात प्रतिबंधित राहील.
मध्य प्रदेशातल्या धार जिल्ह्यातल्या भोजशाळा मंदिर तसंच कमल मौला मशिदीच्या परिसरातील भारतीय पुरातत्व विभागाच्या सर्वेक्षणाला आज तिसऱ्या दिवशी सकाळी सुरुवात झाली आहे. काल या अधिकाऱ्यांनी सकाळी आठ वाजून दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांपर्यंत सर्वेक्षणाचं काम केलं. न्यायालयाच्या आदेश आणि नियमानुसार भोजशाळेत सर्वेक्षणाचं काम सुरू असल्याचं भोजशाला मुक्ती यज्ञाचे संयोजक गोपाल शर्मा यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. दिल्ली मद्य धोरण घोटाळा प्रकरणी अटकेत असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा देण्यास नकार दिल्यानं भाजपानं त्यांच्यावर टीकास्त्र सोडलं आहे. कोठडीतून सरकार चालवणं शक्य नसतं अशी टीका भाजपा नेते मनोज तिवारी यांनी केली आहे. केजरीवाल यांचा स्वराजचा नारा देत सुरू झालेला प्रवास शराबवर येऊन ठेपला आहे अशा शब्दात त्यांनी केजरीवाल यांच्यावर निशाणा साधला. केजरीवाल यांच्या अटकेबाबत काँग्रेस पक्षात मतभिन्नता दिसून येत आहे. एकीकडे काँग्रेस पक्ष केजरीवाल यांना पाठिंबा देत असताना काँग्रेसचे नेते संजय निरुपम यांनी मात्र केजरीवाल यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. दरम्यान दिल्ली उच्च न्यायालयानं काल केजरीवाल यांना दणका दिला आहे. केजरीवाल यांना झालेली अटक आणि ईडी कोठडीच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घेण्यास न्यायालयानं नकार दिला आहे. केजरीवाल यांनी यासंदर्भात आव्हान देणारी याचिका दाखल केली होती. दरम्यान दिल्लीतल्या न्यायालयानं केजरीवाल यांना काल अठ्ठावीस मार्चपर्यंत ईडी कोठडी सुनावली आहे. दिल्ली मद्य धोरण घोटाळा प्रकरणी अटकेत असलेल्या भारत राष्ट्र समिती बीआरएसच्या आमदार के कविता यांच्या कोठडीत वाढ करण्यात आली आहे. न्यायालयानं त्यांना सव्वीस मार्चपर्यंत ईडी कोठडी सुनावली आहे. के कविता यांना गेल्या आठवड्यात अटक झाल्यानंतर न्यायालयानं त्यांना तेवीस मार्चपर्यंत ईडी कोठडी सुनावली होती. तृणमूल काँग्रेसच्या नेत्या महुआ मोईत्रा यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. संसदेत प्रश्न उपस्थित करण्यासाठी पैसे घेतल्याप्रकरणी त्यांच्याविरोधात सीबीआयनं तपास सुरू केला आहे. कोलकाता आणि इतर काही शहरात काल सीबीआयनं या प्रकरणी शोध मोहीम राबवली. पश्चिम बंगालच्या नादिया जिल्ह्यातल्या मोईत्रा यांच्या कार्यालयात तसंच अलीपूर इथल्या त्यांच्या निवासस्थानी सीबीआयनं काल तपास मोहीम राबवली. लोकपालांनी दिलेल्या निर्देशानुसार सीबीआयनं मोईत्रा यांच्या विरोधात एफ I R नोंदवला आहे. सहा महिन्यात अहवाल सादर करण्याचे निर्देश लोकपालांनी सीबीआयला दिले आहेत. लोकसभेच्या आचार समितीनं केलेल्या शिफारशीनुसार लोकसभेनं गेल्या डिसेंबर महिन्यात महुआ यांचं सदस्यत्व रद्द केलं होतं. रशियात मॉस्कोत दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात मृत्युमुखी झालेल्यांच्या संख्येत वाढ झाली असून मृतांचा आकडा हा एकशे तेहतीसवर पोहोचला आहे, तर एकशे सात जण जखमी झाले आहेत. रशियाच्या सुरक्षा यंत्रणांनी अकरा जणांना ताब्यात घेतलं आहे. संगीत कार्यक्रमात दहशतवादी हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांपैकी चार दहशतवादी युक्रेनच्या दिशेने पळत होते, यांना देखील ताब्यात घेण्यात आलं आहे असं रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांनी सांगितलं आहे.
ताब्यात घेण्यात आलेले सर्व दहशतवादी सीमापार करण्याचा प्रयत्न करत होते, असे देखील राष्ट्रपती पुतीन यांनी सांगितलं. हल्ल्यात सहभागी असलेल्या सर्व दहशतवाद्यांना कठोर शिक्षा दिली जाईल, असं देखील पुतीन यांनी जनतेला संबोधताना सांगितलं. राष्ट्रपती पुतीन यांनी आज रशियात राष्ट्रीय दुखवटा देखील जाहीर केला असून ताब्यात घेण्यात आलेल्या अकरा दहशतवाद्यांपैकी चार दहशतवाद्यांचा हल्ल्यांशी थेट संबंध आहे, अशी माहिती रशियाच्या लोकप्रतिनिधींनी दिली आहे. दरम्यान युक्रेननं या हल्ल्यामध्ये कोणताही संबंध नाही हे स्पष्ट केलं आहे. लाल समुद्र, अरबी समुद्र आणि एडनच्या आखातात सुरू असलेल्या भारतीय नौदलाच्या ऑपरेशन संकल्पच्या दुसऱ्या टप्प्याला शंभर दिवस पूर्ण झाले आहेत. या शंभर दिवसांच्या कालावधीत चाचेगिरी, ड्रोनद्वारे हेरगिरी आणि क्षेपणास्त्राविरोधात कारवाई करण्यात आली आहे. या तिन्ही सागरी क्षेत्रात दहा युद्धनौका तैनात करण्यात आल्या आहेत, अशी माहिती नौदल प्रमुख ॲडमिरल आर हरिकुमार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. आजवर भारताच्या कोणत्याही जहाजावर हल्ला झालेला नसून चाचे पश्चिमी देश आणि इस्रायल या देशांच्या जहाजांवर हल्ला करत आहेत, असं देखील ॲडमिरल हरिकुमार यांनी यावेळी निदर्शनास आणून दिलं. नौदलानं उत्तर अरबी समुद्रामध्ये कारवाई करत पकडलेल्या पस्तीस सोमाली चाचांबद्दल बोलताना नौदलानं गेल्या दहा वर्षात केलेली ही सर्वात मोठी कारवाई असल्याचं देखील ॲडमिरल हरिकुमार यांनी यावेळी सांगितलं. रंगांचा आणि वसंत ऋतूचा उत्सव म्हणजे होळी, अर्थात होलिकोत्सव. आजच्या दिवशी होलिका दहन केलं जातं आणि उद्या रंग उडवून रंगांची उधळण केली जाते. त्याला धुलीवंदन असं म्हणतात. होळीला शिमगा असंही संबोधण्याची प्रथा आहे. होळीचा सण साजरा करण्यामागे दुष्ट प्रवृत्ती, अमंगल विचार यांचं दहन करून चांगली वृत्ती, चांगल्या विचारांचा अंगीकार करावा ही संकल्पना आहे. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून वसंतोत्सवाला प्रारंभ होतो. भक्त प्रल्हादाचं दहन करण्यासाठी आलेली होलिका रक्षसी स्वतः अग्नीत जळून भस्म झाली. या दिवसाचं स्मरण करण्यासाठी होळी साजरी केली जाते. होळी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजयाचं प्रतीक आहे असं मानलं जातं. दरम्यान संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आज लेह इथं सुरक्षा दलांसोबत होळीचा सण साजरा करणार आहेत. राजनाथ सिंग सियाचीन इथं भेट देणार होते, मात्र खराब हवामानामुळे सियाचीनला न जाता ते लेहला भेट देणार आहेत. धुळे जिल्ह्यात पळासनेर इथं आदिवासी परंपरा जपत होळीचा सण साजरा करतात. होळी सणाच्या अगोदर भरणारा गावचा बाजार भोंगरा बाजार म्हणून ओळखला जातो. शिरपूर तालुक्यातल्या पळासनेर इथं असा बाजार साजरा करण्यात आला. या बाजारात वर्षभरासाठीचं अन्नधान्य तसंच होळी पूजनासाठी लागणारं साहित्य विकत घेतलं जातं. यावेळी आदिवासी बांधव पारंपरिक वाद्य वाजवून खरेदी करताना दिसून येतात.
कोकणात शिमगोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात गावोगावी होळ्या उभ्या राहिल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. ढोल ताशाच्या गजरात मिरवणुकीनं आणलेल्या होळीचा खांब हा ग्रामदेवताच्या सहाणेसमोर उभा केला जातो. त्यानंतर होळीच्या दिवशी त्याचं दहन केलं जातं. होळीनिमित्त गावोगावी वार्षिक जत्रोत्सव देखील आयोजित केले जातात. असाच जत्रोत्सव रत्नागिरीतल्या नाणीज गावात पार पडला. दरम्यान शिमगोत्सवासाठी चाकरमानी मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात दाखल झाले आहेत. कोकणातले चाकरमानी होळी सणासाठी गावी निघाल्यानं रायगड जिल्ह्यात मुंबई गोवा महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. इंदापूर ते माणगाव दरम्यान वाहनांच्या चार ते पाच किलोमीटर लांब रांगा लागल्या आहेत. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात प्रवाशांचे हाल होत आहेत. महामार्ग चौपदरीकरण अद्याप पूर्ण झालं नसल्यानं त्याचा फटका चाकरमान्यांना बसला आहे. वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी महामार्ग पोलीस कार्यरत आहेत. I P L स्पर्धेत काल कोलकात्यात झालेल्या चुरशीच्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सनं सनरायझर्स हैदराबाद संघावर चार धावांनी विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करताना कोलकाता संघानं वीस षटकात सात बाद दोनशे आठ धावा केल्या. अखेरच्या षटकापर्यंत रंगलेल्या या सामन्यात हैदराबाद संघाला अखेर पराभव पत्करावा लागला. कोलकात्याच्या हर्षित राणा यानं भेदक गोलंदाजी करत विजयाला हातभार लावला. दरम्यान पंजाबमधल्या मुल्लानपूर इथं झालेल्या सामन्यात पंजाब किंग्सनं दिल्ली कॅपिटल्सवर चार गडी राखून विजय मिळवला. बसेल इथं सुरू असलेल्या स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या किदांबी श्रीकांत पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत पराभूत झाला. काल झालेल्या सामन्यात श्रीकांतला चिनी तैपेईच्या सी वाय लिन याच्याकडून एकवीस पंधरा, नऊ एकवीस, अठरा एकवीस असा पराभव पत्करावा लागला. उत्तर पापुआ न्यू गिनीला आज पहाटे भूकंपाचा धक्का बसला आहे. पापुआ न्यू गिनीच्या उत्तर भागात बसलेल्या या भूकंप धक्क्याची रिश्टर स्केलवर सहा पूर्णांक नऊ दशांश अशी तीव्रता नोंदवली गेली आहे. या भूकंपाचा केंद्रबिंदू जमिनीखाली पस्तीस किलोमीटर खोल अंतरावर होता. या भूकंपामुळे कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त अद्याप हाती आलेलं नाही. उन्हाळ्यात रुग्णालयांना आग लागण्याचा धोका लक्षात घेऊन केंद्रीय आरोग्य मंत्रालय आणि राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं राज्यांना संयुक्तरित्या मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. प्रतिबंधात्मक उपाय म्हणून राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी त्यांच्या अधिकार क्षेत्रातल्या सर्व रुग्णालयांची काटेकोर तपासणी करावी असे निर्देश देण्यात आले आहेत.
विद्युत भार क्षमतेत काही त्रुटी आढळल्यास त्या वेळीच दूर कराव्यात. तसंच राज्याच्या अग्निशमन विभागाकडून वैध ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त असल्याची खातरजमा करण्यात यावी, असंही या सूचनांमध्ये म्हटलं आहे. सुरक्षा उपायांची अंमलबजावणी काटेकोरपणे होत असल्याचा आढावाही वेळोवेळी घेण्यात यावा, असं आवाहन राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना करण्यात आलं आहे. उत्तर भारतात होळीनिमित्त उत्साह दिसून येत आहे. श्रीकृष्णाचे जन्मस्थान असलेल्या मथुरेसह गोकुळात गोकुळात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. वसंत पंचमीपासूनच इथे होळीच्या सणाला सुरुवात होते. उत्तर प्रदेशमधल्या गोकुळ, मथुरा, गोवर्धन, नंदनवन, ब्रज परिसरात नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून येत आहे. ब्रजमध्ये होळीचा सण चाळीस दिवस साजरा केला जातो. रंगांच्या होळीशिवाय या ठिकाणी लठमार होळी, फुलांची होळी खेळली जाते. श्री बाकेबिहारी मंदिरात होळी रंगभरणी एकादशीपासूनच सुरू होते, तर होलिका दहनापासून वृंदावनमध्ये होळी खेळली जाते. या संपूर्ण परिसरात भजन, कीर्तन आणि आध्यात्मिक वातावरणात लोक रंगून गेले आहेत. आणि आता बातमी हवामानाची. राज्यात कोकणात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. तर विदर्भात तुरळक ठिकाणी कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. उर्वरित भागातलं तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण डीडी सह्याद्री न्यूज या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. श्रीनगरमध्ये सुरक्षा दलानं केलेल्या कारवाईत जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचे चार दहशतवादी ताब्यात. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी पुन्हा एकदा पाकिस्तानला फटकारलं. पाकिस्तान प्रायोजित दहशतवाद कधीही खपवून घेतला जाणार नाही असं केलं स्पष्ट. भाजपाच्या केंद्रीय निवड समितीची काल झाली नवी दिल्लीत बैठक. या बैठकीत महाराष्ट्रासह विविध राज्यातल्या उमेदवारांच्या नावाबाबत चर्चा. आगामी लोकसभा निवडणुकांसाठीच्या उमेदवारांची चौथी यादी काँग्रेसनं केली जाहीर. राज्यातल्या चार नावांचीही घोषणा.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिल्ली उच्च न्यायालयाचा दणका. अटक आणि ईडी कोठडीच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घेण्यास दिला नकार. केंद्र सरकारने एकतीस मार्चपर्यंत लागू असलेली कांदा निर्यात बंदी पुढील आदेशापर्यंत वाढवली. राज्य निवडणूक आयोगानं राबवलेल्या मतदार जनजागृती कार्यक्रमाला यश. राज्यात गेल्या आठवडाभरात एक लाख चौऱ्याऐंशी हजार मतदारांची नव्याने नोंद. रशियात मॉस्कोत दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या एकशे तेहतीस वर. या प्रकरणी आतापर्यंत अकरा जणांना घेतलं ताब्यात. आज होळी अर्थात होलिकोत्सवाचा सण. दुष्ट प्रवृत्ती, अमंगल विचार यांचं दहन करून चांगली वृत्ती, चांगल्या विचारांचा अंगीकार करण्याचा दिवस ही या सणामागची संकल्पना. I P एलमध्ये पंजाब किंग्सचा दिल्ली हे कॅपिटल्सवर चार गडी राखून विजय, तर दुसऱ्या रोमहर्षक सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सनं सनरायझर्स हैदराबादचा केला चार धावांनी पराभव. आणि स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीत उपांत्य फेरीत भारताच्या किदांबी श्रीकांतचं आव्हान संपुष्टात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.